नमस्कार. पौर्णिमा आणि अमोलीचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. त्यांनी भूमीला अगदी प्लॅननुसार जेलमध्ये टाकलेलं असतं. त्यावेळेला आकाश ॲडव्होकेट गीतांजलीला भेटायला गेलेला असतो. आकाश ॲडव्होकेट गीतांजलीला म्हणतो, गीतांजली मॅडम, मी तुमच्याबद्दल खूप काही ऐकलं होतं. तुम्ही प्रत्येक वेळेला सत्याच्या बाजूनेच न्याय करता हे मला माहिती होतं. पण आता मात्र तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली बोलतात, तुम्ही काय बोलताय आकाश महाजन, कळतंय का तुम्हाला? तुम्ही माझ्या कामाबद्दल बोलताय, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या कामाबद्दल बोलायची? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, एक मिनिट, मी तुमच्या कामाबद्दलच बोलतोय. हिंमत कशी झाली म्हणजे तुम्ही माझ्या बायकोला तिकडे जेलमध्ये पाठवलं आणि मी शांत बसायचं? गीतांजली मॅडम, तुम्ही चुकताय, तुम्हाला काही गोष्टी कळत नाही. तेव्हा लगेच गीतांजली मॅडम बोलतात, मी माझ्या डोळ्यांनी जे बघितलं ना ते तुम्हाला सा सांगते. मी स्वतः बघितलंय भूमी महाजनला अमोलीचं बाळ पळवताना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तुम्ही तेवढंच बघितलं, पण तुम्ही एक गोष्ट बघितलीत का? अहो जरा विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली बोलतात, हे बघा, तुम्ही माझ्या कामाबद्दल बोलायचं नाही. काय चूक काय बरोबर हे मला सुद्धा कळतं आणि तुम्ही ते मला सांगायची गरज नाही. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, काही काही वेळेला आपण चुकत असतो, काही काही वेळेला आपल्याला समजत नाही की आपण काय करतोय ते. तेव्हा आपल्या कडेची आजूबाजूची माणसं आपल्याला समजावून जातात आणि तेव्हा कदाचित आपल्याला आपल्या गोष्टी कळतात. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मला तुमच्या कामाबद्दल काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही खरंच एक सत्याच्या बाजूने लढणाऱ्या वकील आहात हे मला चांगलंच माहिती आहे. पण तुम्ही जर का सत्याच्या बाजूने लढणाऱ्या वकील आहात तर तुमची ती नजर कुठे आहे? तुम्ही एका मा बाईमधल्या आईला ओळखू शकत नाही? अहो तिच्या मनातली जी घालमेल तुम्हाला दिसत नाही? अहो भूमी त्याच काळजीपोटी आपल्या क्षितिजाला भेटायला गेली होती. अहो तुम्हाला माहिती तरी आहे का, भूमीला एक फोन आला होता आणि भूमीला आलेल्या फोनमुळेच भूमी तिकडे गेली. आपली मुलगी आजारी आहे, तिची तब्येत बरी नाही हे जेव्हा भूमीला कळलं तेव्हा तिच्यातली आई जागी झाली आणि तिच्यातली आई धावत धावत स्वतःचा विचार न करता त्या अमोलीच्या ठिकाणी पोचली. अहो ती अमोली तुम्हाला काही सांगते, रंगवून सांगते आणि तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवताय. जरा विचार करा ना गीतांजली मॅडम, तुम्ही किती चुकीचं वागताय. गीतांजली मॅडम, तुम्ही खरं खरं सांगा, माझी भूमी तुम्हाला चुकीची वाटतेय? जर का तुम्हाला माझी भूमी चुकीची वाटत असेल तर प्लीज तुम्ही मला स्वतःहून सांगा.
तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम खूपच नर्वस झालेले असतात. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, विचार करताय म्हणजे कुठेतरी तुम्हाला माझी बाजू पटतीये. हे बघा गीतांजली मॅडम, मी कधीच तुमच्याशी खोटं नाही बोलणार, पण तुम्हाला माझी भूमी त्या पद्धतीची दिसते, ती खरोखर कुणाचं बाळ चोरू शकते? अहो ही अमोली आहे ना, एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. अहो तिने आमच्या बाळाला घेऊन ठेवलंय आणि परत ती दादागिरी करते. मला खरंच या गोष्टीचं खूपच नवल वाटतं. अमोली एक आई असून सुद्धा दुसऱ्या आईचं मन कसं ओळखत नाही. मुळात ती आई नाहीच म्हणा. जर का ती आई असती तर तिने असा विचार केलाच नसता. खरं सांगायचं तर मला खूपच दया येते तिची, पण काय करणार. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, आकाश महाजन तुम्ही एका स्त्रीबद्दल बोलताय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, एक मिनिट, मला प्रत्येक स्त्रीबद्दल खरंच खूपच अभिमान आहे आणि मी त्यांचा मानसुद्धा ठेवतो, पण जर का अमोलीसारखी बाई माझ्या भूमीला त्रास देत असेल तर मला ही गोष्ट कधीच पटणार नाही. प्लीज तुम्ही समजून घ्या. तुम्ही मला जर का समजून घेतलं तर मला बरं वाटेल, पण तुम्ही मला समजूनच घेत नाही आहात. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा आणि जर का हे सर्व इथल्या इथे थांबवलं नाही तर सगळ्याच गोष्टी हातातून निघून गेल्या. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते, कारण अमोलीसुद्धा तिथे आलेली असते. त्यावेळेला अमोली मोठ्याने बोलते, आकाश उगाच माझ्याबद्दल काही भडकवू नकोस. आकाश तुझी बायको आहेच त्या लायकीची. तेव्हा मात्र आकाश कसलाही विचार न करता अमोलीच्या सनसनीत कानाखाली लावून देतो आणि अमोलीला बोलतो, शटाप, माझ्या बायकोबद्दल असं काहीतरी बोलायची तुझी हिंमतच कशी झाली आणि कोण आहेस कोण तू माझ्या बायकोबद्दल असं बोलणारी? अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, पारितोषची बायको आहेस म्हणून आजपर्यंत तुला मान देत आलो, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करावंसं वाटणार सुद्धा नाही. तुझ्याशी मी बोलते कारण प्रत्येक वेळेला तू माझ्या भूमीचा अपमान करत असतेस, पण मी मात्र सहन करत असतो. पण आता खरंच सांगतो, माझ्या भूमीचा अपमान करायचा नाही हा, नाहीतर तुझी अवस्था अशी काही करेन की परत कधीच तू वळून सुद्धा पाहणार नाहीस. तेव्हा मात्र अमोली चांगली चकित पडलेली असते. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम मोठ्याने बोलतात, तुम्ही चुकताय. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडमना आकाश बोलतो, आकाश, मी आकाश महाजन भूमीचा नवरा कधीच चुकू शकत नाही आणि खरं सांगायचं तर जर का मी चुकीचा असतो तर माझ्या भूमीने मला कधीच पाठीशी घातलं नसतं आणि मी सुद्धा भूमीला पाठीशी घातलं नसतं.
आता तुम्ही निर्णय घ्या. आणि तेवढ्यात मात्र आकाश तिथून निघून जातो. त्यावेळेला अमोली ॲडव्होकेट गीतांजलीला बोलते, गीतांजली मॅडम तुम्ही लक्ष देऊ नका. त्यावेळेला गीतांजली अमोलीला बाजूला करते आणि थेट ती आकाशच्या पाठून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश जेलमध्ये आलेला असतो. पोलीस स्टेशनमध्ये आकाश आल्यानंतर तो भूमीला बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, मी तुला सोडवेल, तुला काळजी करायची गरज नाही भूमी, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश खरंच मला माफ कर, आकाश माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेवढ्यात मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम आलेले असतात आणि त्या पोलीस स्टेशनमधून भूमीला भेटतात आणि भूमीला म्हणतात, भूमी महाजन, खरं सांगायचं तर तुमचं जे दृश्य मी बघितलं ते बघूनच मी तुम्हाला अरेस्ट केली, पण खरं सांगू का, मला आता पटतंय आकाश महाजन एवढी तुमची बाजू घेतायत म्हणजे कुठेतरी काहीतरी माझंच चुकतंय असं मला वाटतंय. तेव्हा लगेच भूमी बोलते, ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, आकाश माझी बाजू घेणारच, कारण काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे. आणि लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम भूमीवर भूमीला बेलवरती सोडवतात आणि भूमीला बोलतात, मी आता तुमच्या बाजूनी केस लढेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण तुमच्यातली आई मला दिसली, एका आईची धडपड मला दिसली. इकडे अमोलीने पौर्णिमाला फोन केलेला असतो आणि ती पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा काहीतरी चुकतंय आपलं, आणि खरं सांगायचं तर आता ती गीतांजली मॅडमसुद्धा फिरली आहे. मला तरी असंच वाटतंय की बस आता तर सगळ्याच गोष्टी नीट झाल्या पाहिजे आणि लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे, नाहीतर खूपच भयानक होऊन जाईल. त्यावेळेला लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम इकडे भूमीला बोलतात, भूमी तुझ्यातली आई तर मला दिसली, तुझी बाजू खरी आहे हे तर मला समजलं, पण कितीही काही झालं तरी भूमी पुरावे लागतात आणि ते पुरावे आपल्याला गोळा करावे लागतील. तेव्हा भूमी बोलते, तुम्ही सांगाल ते पुरावे मी गोळा करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ॲडव्होकेट गीतांजली मॅडम आकाशला आणि भूमीला त्यांची क्षितिजा मिळवून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.